JK construction and डेव्हलपर्सचे माननीय सुजयदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट सुमित शेठ वाघमोडे, स्वप्नील भैया कस्तुरे, प्रसाद खटावकर व जयदीप भैया कदम मित्र परिवार. भावी आमदारांनी केली मोठी घोषणा. संभाजी पाटील करणार एक दिवसीय उपोषण. छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथेच व्हावे ही प्रमुख मागणी. आटपाडीचे युवा नेते संभाजी पाटील यांनी नुकतेच खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये उमेदवारी करणार असल्याचे घोषित केले होते व त्या दृष्टीने आता संभाजी पाटील हे जनतेत मिसळून जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवत आहेत. विद्यार्थ्यांचा व शिक्षणाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असणारे छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथेच व्हावे या मागणीसाठी उद्या मंगळवार दिनांक 26 रोजी विटा येथे तहसीलदार कार्यालयासमोर संभाजी पाटील एक दिवसीय उपोषण करणार आहेत. त्यामुळे संभाजी पाटील हे चर्चेत आले आहेत.
आटपाडी खानापूर विटा या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. या प्रश्नाला जो संभाजीशेठ पाटील यांनी मुद्दा उपस्थित केला आहे त्याला सर्वांनी समर्थन दिलेलं आहे व सर्वांनी एकत्रित आपण 26 तारखेला सकाळी 10 वाजता त्यांनी लक्षणीय एक दिवसीय उपोषण केलं आहे, त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं.